कुंभ राशी तेरा जानेवारी मंगळवार. दोन मोठ्या आनंदाच्या बातम्या मिळणार. आयुष्यात आनंद देणाऱ्या व्यक्तीचा प्रवेश होणार. मित्रांनो, जय श्री गणेश. स्वागत आहे तुमचं भविष्यवेध मराठी या चॅनलमध्ये. कुंभराशीच्या आयुष्यात बदल सहसा अचानक होत नाहीत, तर ते आतून हळूहळू घडत जातात. गेल्या काही काळापासून तुम्ही अनेक गोष्टी मनात साठवून ठेवल्या होत्या. जबाबदाऱ्या, अपेक्षा, अपयशाची भीती आणि न बोलता सहन केलेली वेदना यामुळे मनावर एक अदृश्य ओझं निर्माण झालं होतं. बाहेरून शांत दिसत असलात तरी आतून तुम्ही सतत संघर्ष करत होतात. तेरा जानेवारी मंगळवार हा दिवस त्या संघर्षाला दिशा देणारा आहे. हा दिवस तुमच्या आयुष्यात अचानक आनंद घेऊन येणारा नसून थांबलेल्या प्रवासाला पुन्हा गती देणारा आहे. ग्रहस्थिती सूचित करते की आज मिळणाऱ्या दोन आनंदाच्या बातम्या आणि आयुष्यात येणारी एक खास व्यक्ती तुमच्या मनावरची दडपणाची जाणीव हलकी करतील. हा दिवस तुम्हाला आठवण करून देईल की तुमची वाट अजून संपलेली नाही, तर नव्याने सुरू होणार आहे. एक. पहिली मोठी आनंदाची बातमी. अडकलेली गोष्ट पूर्णपणे सुटण्याचा संकेत. कुंभराशीच्या आयुष्यात गेले काही महिने एखादी गोष्ट सतत अडथळ्यात अडकलेली होती. प्रयत्न केले, वाट पाहिली, पण उत्तर मिळत नव्हतं. तेरा जानेवारी मंगळवारी ग्रहस्थिती अशी आहे की तोच विषय अचानक पुढे सरकताना दिसेल. ही बातमी काम, नोकरी, व्यवसाय, शिक्षण, पैशांशी संबंधित किंवा कौटुंबिक निर्णयाशी जोडलेली असू शकते. महत्त्वाचं म्हणजे आज मिळणारी माहिती अर्धवट नसेल, तर ती स्पष्ट दिशा देणारी असेल. आज तुम्हाला जाणवेल की जे काही थांबलं होतं त्यामागे कारण होतं आणि आता योग्य वेळ आली आहे. त्यामुळे मनावरचा मोठा ताण, भीती आणि संभ्रम आज कमी होईल. ही बातमी तुमच्या आत्मविश्वासाला पुन्हा उभारी देणारी ठरेल. दोन. दुसरी मोठी आनंदाची बातमी. आत्मसन्मान, मान्यता आणि यशाशी संबंधित. दुसरी आनंदाची बातमी ही केवळ परिस्थिती बदलणारी नसून तुमच्या आतल्या भावविश्वाला स्पर्श करणारी असेल. कुंभराशीने आतापर्यंत खूप काही शांतपणे सहन केलं आहे, पण त्याची दखल घेतली गेली नव्हती. आज कोणीतरी तुमचं कौतुक करेल, तुमच्या मेहनतीला मान्यता देईल किंवा तुमच्यावर विश्वास दाखवेल. कदाचित ही गोष्ट लहान वाटेल, पण तिचा परिणाम खोल असेल. आज मी निरुपयोगी नाही ही भावना मनात ठाम बसेल. ही बातमी तुमचा आत्मभान जागं करेल आणि पुढच्या वाटचालीसाठी मानसिक बळ देईल. ही गोष्ट भविष्यातील मोठ्या संधींचा पाया ठरू शकते. तीन. आयुष्यात आनंद देणाऱ्या व्यक्तीचा प्रवेश, भावनिक आधार देणारी ऊर्जा. आज कुंभराशीच्या आयुष्यात येणारी व्यक्ती केवळ ओळख म्हणून येणार नाही, तर ती एक भावनिक आधार ठरेल. गेले काही दिवस तुम्ही तुमच्या भावना आतमध्येच दडपून ठेवल्या होत्या. ही व्यक्ती तुम्हाला ऐकून घेणारी, समजून घेणारी आणि कोणताही निर्णय न लादणारी असेल. तिच्याशी संवाद साधताना तुम्हाला सुरक्षिततेची भावना मिळेल. कदाचित ही व्यक्ती आधीपासून ओळखीची असेल, पण आज तिचं वागणं वेगळं भासेल किंवा पूर्णपणे नवीन व्यक्ती असेल जी तुमच्या आयुष्यात नवी ऊर्जा घेऊन येईल. या व्यक्तीमुळे तुमच्यातील आनंद पुन्हा जागा होईल आणि आयुष्य अजून सुंदर असू शकतं ही जाणीव निर्माण होईल. चार. भावनिक आयुष्यात होणारा सूक्ष्म पण खोल बदल.
तेरा जानेवारी मंगळवारपासून कुंभराशीच्या भावनिक आयुष्यात अचानक मोठा धक्का बसणार नाही, पण एक शांत, खोल आणि टिकणारा बदल सुरू होईल. आतापर्यंत जे दुःख, अस्वस्थता किंवा न बोलता सहन केलेली वेदना होती, ती हळूहळू कमी व्हायला लागेल. आज तुम्हाला जाणवेल की भावना दडपून ठेवण्याची गरज उरलेली नाही. मनात ज्या गोष्टींबद्दल सतत विचार चालू होता त्यांना स्पष्टता मिळू लागेल. कुंभराश स्वभावाने सगळ्यांसाठी उभी राहते, पण स्वतःच्या भावनांकडे दुर्लक्ष करते. आजपासून स्वतःला महत्त्व देण्याची प्रक्रिया सुरू होईल. हेच या बदलाचं सर्वात मोठं लक्षण असेल. पाच. नातेसंबंधांमध्ये स्थैर्य आणि समज वाढण्याचा काळ. आजचा दिवस कुंभराशीसाठी निर्णायक ठरू शकतो. काही नाती जे आतापर्यंत ताणलेली होती त्यामध्ये संवाद वाढण्याची शक्यता आहे. कुणाशी तरी गैरसमज झाले असते तर ते आज हळूहळू दूर व्हायला लागतील. तुम्ही जे म्हणायचं होतं ते योग्य शब्दात मांडू शकाल आणि समोरची व्यक्तीही तुम्हाला समजून घेईल. जे नाते टिकण्यासारखे नाहीत त्यांच्या बाबतीत आज तुमचं मन स्पष्ट निर्णयाकडे झुकेल. त्यामुळे पुढच्या काळात भावनिक गोंधळ कमी होईल आणि आयुष्यात स्थैर्य येईल. सहा. मानसिक शांतता, आत्मविश्वास आणि पुढच्या वाटचालीची तयारी. आज मिळणाऱ्या अनुभवांमुळे कुंभराशीच्या मनात एक प्रकारची स्थिरता निर्माण होईल. सतत मनात चालणारी अस्वस्थता, भविष्याची भीती आणि पुढे काय हा प्रश्न आज काहीसा शांत होईल. आजपासून तुम्ही छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद शोधायला लागाल. आत्मविश्वास हळूहळू वाढेल आणि स्वतःवरचा विश्वास पुन्हा दृढ होईल. हे सर्व बदल लगेच मोठ्या स्वरूपात दिसणार नाहीत, पण पुढील काही दिवसात तुमच्या निर्णयांमध्ये, वागण्यामध्ये आणि विचारांमध्ये स्पष्ट फरक जाणवेल. हा काळ नव्या सुरुवातीसाठी मानसिकदृष्ट्या तयार करून ठेवणारा आहे. तेरा जानेवारी मंगळवार हा कुंभराशीसाठी केवळ भविष्यवाणीचा दिवस नाही, तर स्वतःकडे पुन्हा पाहण्याचा क्षण आहे. आज मिळणाऱ्या दोन आनंदाच्या बातम्या तुमच्या आयुष्याच्या बाह्य परिस्थितीत बदल घडवतील, पण त्याहूनही महत्त्वाचं म्हणजे त्या तुमच्या आतल्या जगात आशा निर्माण करतील. ज्या व्यक्तीचा आज तुमच्या आयुष्यात प्रवेश होतो ती केवळ सोबत देणारी नसून तुमच्या भावना समजून घेणारी आणि तुमच्यातील आनंद पुन्हा जागा करणारी ठरेल. आजचा दिवस तुम्हाला शिकवेल की प्रत्येक कठीण काळानंतर शांततेचा काळ येतोच. हा दिवस संपताना तुम्हाला जाणवेल की ज्या गोष्टीसाठी तुम्ही इतका काळ वाट पाहिली होती ती हळूहळू तुमच्या दिशेने येत आहे. संयम, विश्वास आणि सकारात्मक विचारांच्या सह पुढे गेलात तर हा बदल दीर्घकाळ टिकणारा ठरेल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री महालक्ष्मी लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.